जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome आहे आपल्या नवीन Blog मध्ये.
आपण आज जाळ्याने छोटे मासे पकडणार आहोत.
तवा फ्राय बनवणार आहे.
मित्रांनो, आमच्या चॅनलला असाच सपोर्ट करा.
फायनली बराच वेळ वेट केल्यानंतर जाळ काढायला आलेत पोरं. मासे तर भरपूर गुतल्यात, पण एक साप पण गुतलाय, पाण्यातला साप. बघू शकताय तुम्ही, पाण्यातला साप बघू शकताय तुम्ही, जाळ्यात गुतलाय. त्याला वर घेऊन आपण काढून सोडून देणार आहे. जाळ्यात साप गुतल्यामुळे पोरं घाबरून राहिलेत जाळ काढायला, पण डर के आगे जीते. सापामुळं पोरं घाबरल्यात, कोण उतरत नाहीये काढायला. काढलंय कसलं तरी, आता जाळ बघू.
साप आहे तुझ्या.
जाळ पूर्ण काढून घेतलंय.
पाण्यातल्या सापाला सोडून देतोय आम्ही. जाळ्यातून काढलाय आणि नदीत सोडतोय.
पंधरा नाही लावलं.
एवढे मासे सापडलेत. आता याची तवा फ्राय इथंच बनवणार आहे आपण.
नाही आता
मासे धुवून घ्यायचेत आधी. रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सगळे मासे धुवून घ्यायचेत.
वाटत जायचं.
फायनली मासे सगळे स्वच्छ धुवून घेतलेत. आता चूल पेटवायची आणि बाकी रेसिपी चालू करायची.
मासे चांगले धुवून घेतले, आता त्यांना कट आणावं लागेल.
मासे स्वच्छ धुवून कट मारून घेतलेत. आता लिंबू, अर्धा लिंबू त्यात पिळून थोडं वेळ मॅरिनेशनसाठी ठेवायचं. लिंबू टाकल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता एका प्लेटमध्ये रवा घ्यायचा आहे.
प्लास्टिक
तवा बसा ना त्याच्यावर, इथलं पण टाकत राहिलं.
रव्यामध्ये थोडीशी मिरची पावडर चवीनुसार,
मित्रांनो, थोडी हळद,
थोडीशी हळद,
मित्रांनो, गरम झाला, आपलं काढून टाकू.
थोडंसं मीठ.
अरे नको.
तवा नाही बसा ना, तवा ठेवलं मग गरम होऊन ते.
आपला एसटी पडत लागलं.
याचं व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचंय. मिश्रण व्यवस्थित तयार झाले. तिकडे चूल पण पेटली, चुलीवर ठेवलाय तवा. तव्यावर तेल टाकून घ्यायचंय आधी आपल्याला.
बस.
हा, चांगल्या प्रकारे तेल गरम झाल्यानंतर फ्रेश धुतलेला मासा घ्यायचा आहे आणि ते आपण बनवलेल्या या रव्याच्या मॅरिनेशनमध्ये पूर्ण तो असा बुडून घ्यायचा.
पुढे लावा आम्हाला आपण काढा.
असं मासा याच्यात टाकायचं पूर्ण तेलात.
Hello hello hello
जवळ
hello.
समजा एक साईड होती प्रॉपर पूर्ण.
काय?
नाही रे, झालं नाही अजून ते.
काही कोणतं आहे आपलं? ए बरं थांब.
जाळ नको लय नाही
परत घे ना, काय काढायचे.
ठेव ठेव ठेव.
थांब, दाखव इकडे. घे प्लेट तिकडे चल. जास्त गरम झालंय तेल. थांब थांब, जाळ कमी करा थोडा वेळ. बरोबर बोलतो नाही, जाळ जास्त झालाय बरं का. थांब थांब, होती थोडं शिजायचं नाही, कच्चच राहील.
आमची cooking चालू असताना एका मित्रानं जाळ लावलं होतं, त्यात पण त्याला लय मासे भेटलेत, बघू शकताय. आणि इथं सुपरमॅनची एंट्री झाली आहे. टेस्ट करून सांगणार आहे आता कशी क्वालिटी लागते.
धर ना, धर ना.
तू खाऊन पाय आधी. अरे टक्कल खाय ना. अरे अजून आहे, तू खा, तू तर खाऊन पाय आधी.
धर धर बाई. दी त्याला दी तुला.
पाय ना खाऊन.
एक नंबर आहे, मस्त मध्ये शिजलं.
आपण क्वालिटी बघू शकताय.
बघू शकता, एकदम ओके झालेला आहे. लोकांचे बघतो त्याचं.
लोट खराब आहे त्याला मध्ये. लगेच काढून घे, तुला खायचा.
जिंदा.
वास लय लागेल. क्वालिटी.
एक नंबर.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा,
कमेंट करा, लाईक करा.
सबस्क्राईब करा. हे दोन चटणी लावून खाल्ले, एक नंबर लागते.
पार्टी संपलेली आहे.
आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. व्हिडिओला लाईक करा.
आणि इथंच व्हिडिओ संपवतोय मित्रांनो आजचा. पोरं चालले आता भांडे धुवायला.
हे थांब.